कोकण म्हणजे हिरवे कडेकपारी, धबधब्यांची नादमय शाळा, उन्हात न्हालेलं समुद्रकिनारी, नारळ सुपारीची गोडवाळा, मातीच्या घरात जपलेली संस्कृती, उत्सवांची रंगीबिरंगी माळा. कोकण म्हणजे शेतातलं हिरवगार गाणं आणि चिखलात पाय मुरवून उगम पावलेलं जगणं. कोकण म्हणजे तटबंदीवर उभं अभिमानाचं घर, प्रत्येक लाटांवर उमटलेला शिवरायांचा ठसा अमर. आणि या सुंदर कोकणाच्या मातीतील एक अद्वितीय, ऐतिहासिक आणि निसर्गसंपन्न व पर्यटन जिल्हा म्हणजेच माझा सिंधुदुर्ग. इथे प्रत्येक वाळूत इतिहास दडलेला आहे आणि प्रत्येक लाटांवर ठसा उमटलेला आहे. किनाऱ्यांच्या लाटांनी सारे मन वेधून घेतात, पण त्या लाटांपलीकडचं सिंधुदुर्ग फारसं कुणी पाहत नाही.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी संजय गावडे तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sindhudurg Beyond Beaches. मंडळी, कोकण किंवा सिंधुदुर्ग म्हटलं की आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर तारकर्ली देवबागसारखे समुद्र किनारे येतात किंवा सिंधुदुर्ग किल्ला किंवा हातांच्या बोटांवरती मोजता येण्या इतपत काही ठिकाण. पण माझ्यासाठी सिंधुदुर्ग इतक्यापुरतं मर्यादित नाही. सिंधुदुर्गाचं खरं सौंदर्य हे फक्त समुद्र किनाऱ्यांमध्ये नाही, तर त्या पलीकडील इथली खाद्य संस्कृती, रीतिरिवाज, परंपरा, मंदिरं, वारसास्थळं, ऐतिहासिक ठिकाणं ह्या सगळ्यांमध्ये आहे. पण हे कुठेतरी मॉडर्न टुरिझमच्या पर्यटनाच्या दृष्टीतनं कुठेतरी मागे राहत आहे की काय असं वाटत चाललंय. आणि म्हणूनच माझ्या नजरेत मी पाहिलेला, मी अनुभवलेला आणि माझ्या नजरेतला सिंधुदुर्ग तुमच्या सर्वांना कळावा हीच मनात भावना होती. आणि म्हणूनच सुरू झाला हा छोटासा प्रवास, ज्याचं नाव आहे Sindhudurg Beyond Beaches. आणि म्हणूनच या प्रवासामध्ये मी माझ्या सिंधुदुर्गची सफर तुमच्या सर्वांसमोर आणणार आहे. धन्यवाद.